नरेंद्र मोदी यांचे हनुमान, अर्थात तुमच्या डोळ्यासमोर चेहरा आला असेल तो म्हणजे बिहारचे चिराग पासवान यांचा, जे स्वतःला मोदींचे हनुमान म्हणून संबोधतात. याच चिराग पासवान यांनी बिहार निवडणुकीत दमदार कामगिरी केली, पण यांच्या हनुमान उडीपेक्षा Nitish Kumar यांची हनुमान उडी जास्त चर्चेत आहे. याचं कारण काय? बिहारचा निकाल नेमका काय सांगतो? चिराग यांनी चांगली कामगिरी केली, मात्र Nitish Kumar यांना बीट करणं त्यांना जमलं का? चला तर या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Bihar विधानसभा निवडणुकीत सध्या भाजप आणि एनडीए आघाडीची जोरदार चढाओढ दिसतेय. मात्र मागील निवडणुकीत चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं एनडीए मधून बाहेर पडत जेडीयूला मोठं नुकसान करून दिलं होतं. आज बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होतोय, मतमोजणीला सुरुवात झालीय. निकाल काय लागतो आपल्याला हे कळेलच, पण चिराग पासवान यांचा लोक जनशक्ती पक्ष सुद्धा आघाडीवर दिसतो. मी हे यासाठी बोलते कारण मागील विधानसभा निवडणुकीत एनडीएनं अतिशय काठावर बहुमत मिळवलं होतं. भाजपला चौऱ्याहत्तर जागा मिळाल्या होत्या, पण जेडीयू थेट त्रेचाळीस जागांवर घसरली. दोन हजार पंधरा मध्ये एकाहत्तर जागा जिंकणाऱ्या जेडीयूला मागच्या निवडणुकीत एवढं मोठं नुकसान होण्याचं मागचं कारण म्हणजे चिराग पासवान यांनी घेतलेला एक निर्णय. केंद्रात मोदी सरकार सोबत असतानाही त्यांनी बिहारमध्ये एनडीए मधून बाहेर पडून स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे पासवान यांनी जेडीयूच्या उमेदवारांविरोधातच आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यामुळे जेडीयूचे तब्बल तेहतीस उमेदवार पराभूत झाले. मुळात चिराग पासवान यांच्या उमेदवारांनी दलित मतात फूट पाडून जेडीयूला मोठा धक्का दिला आणि भाजपला अप्रत्यक्ष फायदा झाला. म्हणूनच राजकीय वर्तुळात म्हटलं गेलं की चिराग पासवान यांनी पद्धतशीरपणे जेडीयूचा गेम केला. स्वतःला मोदीचा हनुमान म्हणवणाऱ्या चिराग यांनी त्यावेळी नितीश कुमारांची खूप अडचण केली होती. मात्र यंदा चित्र पूर्णपणे बदललंय. यावेळेस लोक जनशक्ती पक्षानं स्वतंत्र लढण्याऐवजी पुन्हा एनडीए मध्ये येण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे दोन हजार पंधराच्या निवडणुकीत जसं जेडीयूचं नुकसान आणि भाजपचा फायदा झाला होता, तसं यंदा उलट घडलंय. यावेळी जेडीयू आणि एलजेपी दोघांनाही फायदा झालाय, कारण त्यांनी एकत्र लढणं पसंत केलंय. मात्र यामुळे भाजपच्या काही जागा कमी होण्याची शक्यता दिसून येते आणि एनडीए मध्ये आतल्या आत समीकरणं सुद्धा बदललेली दिसत आहेत. दरम्यान या निवडणुकीत चिराग पासवान यांची आघाडी दिसतीये. जेडीयूचेही चांगले उमेदवार निवडून आल्याने एकूण परिस्थिती नितीश कुमार पुन्हा बळकट झालेत. मोदींचा हनुमान म्हणून स्वतःचं राजकीय प्रतिमान तयार करणारे चिराग यंदा थोडे मागे पडलेत आणि एनडीएच्या एकत्र खेळण्यामुळे नितीश कुमार राजकीयदृष्ट्या अधिक मजबूत नेता म्हणून समोर आले. त्याचवेळी भाजपलाही एकूण आघाडीचा फायदा मिळालाच असं देखील म्हणता येईल. आता ज्या Nitish Kumar यांनी हनुमान उडी घेतली असं बोललं जात आहे, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल सुद्धा जाणून घेऊया. Nitish Kumar यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात पराभवानं झाली, मात्र त्यानंतर केंद्रीय मंत्री आणि नंतर बिहारचे मुख्यमंत्री असा Nitish Kumar यांचा आजवरचा प्रवास राहिलाय. सत्तेसाठी कोणत्याही पक्षासोबत जाण्याची त्यांची वृत्ती राहिली आहे. एक मार्च एकोणीसशे एक्कावन्न रोजी बिहारच्या बख्तियारपूर येथे कुर्मी समाजात जन्मलेले Nitish Kumar यांची राजकीय कारकीर्द समाजवाद्यांच्या सावलीत बहराला आली. एकोणीसशे बहात्तर मध्ये तत्कालीन बिहार कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधून त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी मिळवली.
सक्रिय राजकारणात येण्यापूर्वी त्यांना बिहार राज्य विद्युत मंडळात नोकरी सुद्धा मिळाली होती. काही दिवस त्यांनी तिथे काम केलं, मात्र त्यानंतर त्यांनी राजकारणाचा मार्ग स्वीकारला. राजकारणात प्रवेश करताना त्यांच्यावर जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, एस एन सिन्हा, कर्पुरी ठाकूर आणि व्ही पी सिंह यांचा प्रभाव होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीमध्ये ते जयप्रकाश नारायण यांच्या इंदिरा विरोधी चळवळीमध्ये सहभागी झाले होते. आणीबाणीनंतर नितीश यांनी सत्येंद्र नारायण सिन्हा यांच्या जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये विधानसभा निवडणूक लढवली, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. लालू यादव राजकारणात प्रवेश करत होते तो हाच काळ होता. जनता दलात प्रवेश केल्यानंतर दोघांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर अपक्ष भोला प्रसाद सिंह या जागेवरून विजयी झाले होते. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी याच जागेवरून जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि अपक्ष अरुण कुमार सिंह यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. याच जागेवर तिसऱ्या प्रयत्नात त्यांनी लोकदलाकडून एकोणीसशे पंच्याऐंशी ची निवडणूक लढवली आणि काँग्रेसच्या ब्रिज नंदन प्रसाद सिंह यांचा पराभव करून ते आमदार झाले. त्यानंतर त्यांनी जनता दलात प्रवेश केला. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये नितीश कुमार युवा दलाचे अध्यक्ष बनले, तर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांच्यावर प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये नितीश कुमार यांची निष्ठा भारतीय जनता पक्षाकडे झुकली आणि त्यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये प्रवेश केला. अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव मध्ये त्यांच्याकडे रेल्वे आणि भूपृष्ठ वाहतूक मंत्रीपद सोपवण्यात आलं. ऑगस्ट नव्याण्णव मध्ये गैसल रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारून नितीश कुमार यांनी रेल्वे मंत्रीपद सोडलं. त्यानंतर सन दोन हजार मध्ये कृषी मंत्रीपद आणि दोन हजार एक ते दोन हजार चार या कालावधीत त्यांनी पुन्हा रेल्वे मंत्रीपद सांभाळलं होतं. मार्च दोन हजार मध्ये बिहारमध्ये रालोआचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांची निवड करण्यात आली. त्यावेळी तीनशे चोवीस सदस्यांच्या विधानसभेत रालोआचे संख्याबळ होतं एकशे एक्क्याण्णव, तर लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाचे एकशे एकोणसाठ आमदार निवडून आले होते. बहुमताचा एकशे त्रेसष्ट हा जादुई आकडा कुणीच गाठला नव्हता. सभागृहात बहुमत सिद्ध करण्यापूर्वीच नितीश कुमार यांनी राजीनामा दिला, पण तेव्हा दोन हजार मध्ये ते पहिल्यांदाच सात दिवसांसाठी बिहारचे मुख्यमंत्री झाले आणि आतापर्यंत त्यांनी नऊ वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. पुढे दोन हजार पाच मध्ये भाजपच्या साथीने नितीश कुमार हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले आणि दोन हजार पाच पासून ते बिहारमध्ये सत्तेच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. दरम्यान जीतन राम मांझी वीस मे दोन हजार चौदा ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा या काही महिन्यांसाठी त्यांच्या इच्छेनुसार बिहारचे मुख्यमंत्री बनले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमधील मंत्रिपदाच्या कार्यकाळापासून नितीश कुमार यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार सुद्धा आले होते आणि या काळामध्ये मित्रपक्ष बदलत राहिले, पण नितीश कुमार खुर्चीवर कायम राहिले.
पुढे दोन हजार दहा पासून जनता दल युनायटेडचे नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री म्हणून काम करत राहिले. जनता दल, समता पक्ष, काँग्रेससोबत महागठ संबंध आणि बीजेपीचं नेतृत्व करत मुख्यमंत्री अशी त्यांची एकूणच प्रवास राहिलेला आहे. जून दोन हजार तेरा मध्ये भाजपनं पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांचं नाव जाहीर केल्यानंतर नितीश कुमार यांनी भाजपसोबतची युती तोडली. पुढे दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या पक्षाला मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं, कारण जेडीयूला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. या अपयशाची जबाबदारी स्वीकारून नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. पुढे फेब्रुवारी दोन हजार पंधरा मधील निवडणुकीत नितीश यांनी लालू प्रसाद यादव यांच्यासोबत हातमिळवणी केली. सन दोन हजार सोळा मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर नितीश कुमार यांनी महाआघाडीला रामराम ठोकत पुन्हा रालोआसोबत घरोबा केला आणि काही तासातच पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी ते विराजमान झाले. अशातच नितीश कुमार यांनी अनेक पक्ष बदलल्यामुळे विधानसभा निवडणुकीत मतदार नक्कीच या गोष्टीचा विचार करत असतील असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. त्यामुळे बिहारचं राजकारण हे नेहमीच अनिश्चित असं राहिलंय, म्हणजेच कधी काय होईल याचं काहीही सांगता येत नाही किंवा याचा काही नेम नाहीये. आणि या सगळ्या खेळात सर्वात अनुभवी नेते म्हणजे हे नितीश कुमार राहिलेत. त्यात चिराग पासवानांची एंट्री असो, भाजप जेडीयू मधले तणाव असोत किंवा महाआघाडीचा खेळ, नितीश कुमार यांनी प्रत्येक वेळी आपलं समीकरण बदललं आणि पुन्हा सत्ता हातात घेण्यात यश मिळवलं. आजच्या निकालानंतर नेमकं काय होतं, पुढची सत्ता कोणाकडे जाते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण एवढं मात्र नक्की की बिहारच्या राजकारणात नितीश कुमार यांची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही आणि त्यांच्याशिवाय बिहारचं राजकारण हे देखील अपूर्णच होतं. त्यामुळे याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.